छत्रपती संभाजीनगरात आज एक आगळा वेगळा आणि आधुनिकतेचा नमुना ठरलेला साखरपुड्याचा सोहळा पार पडला आहे. वैजापूरमधील pragati gayakwad आणि लंडनमध्ये नोकरी करणारा ashutosh pund यांचा साखरपुडा थेट व्हिडिओ कॉलद्वारे झाला. डिजिटल युगात जग छोटे झाले आहे, पण आजचा हा सोहळा तंत्रज्ञान किती पुढे गेले आहे याचा जिवंत पुरावा ठरला. आशुतोष सध्या लंडनमध्ये एका नामांकित कंपनीत कार्यरत असल्याने त्याला भारतात येणे शक्य नव्हते. त्यामुळे संपूर्ण विधी घरातील मंडळी, नातेवाईक, मान्यवर यांच्या उपस्थितीत तर मुलाने व्हिडिओ कॉलवर राहून पार पडला. वैजापूरचे आमदार रमेश बोरनारे यांनी ऑनलाईनच मुलाला प्रश्न विचारून संपूर्ण प्रक्रिया पार पाडली. उच्च शिक्षित pragati gayakwad, जी इलेक्ट्रिकल इंजिनियर आहे, आणि ashutosh pund, ज्याने आता समुद्रापारून उपस्थिती लावली, या दोघांच्या साखरपुड्याने सोशल मीडियात चर्चेचा विषय निर्माण केला आहे. तंत्रज्ञानामुळे अंतर कमी झाले आणि दोन कुटुंबे अगदी आनंदात एकत्र आली. प्रगती आणि आशुतोष या दोघांना नवीन आयुष्याच्या शुभेच्छा.